आम्ही आलोय गणपती बघायला, विसर्जन, गणपतीचं विसर्जन बघायला आलोय. सो आम्ही देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू कसं विसर्जन होतंय ते. बघूया आपण व्हिडिओ कंटिन्यू. सगळे गणपती मंडळी इथं आलेले आहेत. सो आरती वगैरे चालू आहे इथे. त्याच्यानंतर इकडे समोर तलाव आहे, तिथं निर्माल्य कुंडी ठेवल्यात, तरी पण त्याचा कचरा ओव्हरफ्लो झाला. आता उद्या हे सगळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या गाड्या येतात कचऱ्याच्या, ते कर्मचारी हे सगळं क्लीन करून घेऊन जाणार. सो इकडे बाप्पाची आरती चालू आहे. तिथं मंडळी तुम्ही बघू शकता की जे गणेश मूर्ती आहेत त्या समोर विसर्जन करण्यासाठी समोर देत आहेत ते सगळे, कारण कोणाला अलाउड नाही आहे पाण्यामध्ये उतरण्यासाठी. तलावाची खोली खूप आहे. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही येतोय मला आयडिया नाही आहे. सो बघा तुम्ही विसर्जन कशा पद्धतीने चालू आहे.
तुम्ही बघू शकता ती जी प्लास्टिकची काही बोट बनवली आहे, मला आयडिया नाहीये की त्याला काय बोलतात ते. सो ती इकडून त्या साईडला पलीकडे चालली आहे, त्या साईडला दोरी बांधलेली आहे. सो ती दोरी खेचत त्या साईडला चालली आहेत आणि मग तिथे पुढे जाऊन जे गणपती बाप्पा आहेत त्यांना विसर्जन केलं जाईल पाण्यामध्ये. दोन्ही साईडला विसर्जन चालू आहे. पलीकडे देखील तुम्हाला दिसत असेल तलाव हे खूप मोठा आहे आणि त्याची खोली पण भरपूर आहे. सो तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघ. मंडळी बघा समोर विसर्जन चालू झालेलं आहे. अजून गर्दी पण वाढत चालली आहे, त्याच्यामुळे आपण एवढं विसर्जन बघून घरी जाणार आहोत. सो जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ करण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की आमच्याकडे नवी मुंबई महानगरपालिकेने कसं आयोजन केलं आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. दरवर्षीप्रमाणे ह्या देखील व्यवस्थित आयोजन केलं आहे आणि पाण्यामध्ये कोणालाही उतरायला परमिशन दिलेली नाही आहे. नगरपालिकेचीच लोकं जे काय आहे ते विसर्जन करतायत. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you for watching.